एका शेतामध्ये बनावट रॉकेट नावाची देशी दारू बनवण्याच्या कारखान्यावर उत्पादन शुल्क विभाग नाशिक, कळवण, सटाणा आणि येवला येथील पथकाने संयुक्त धाड टाकली. या धाडीमध्ये देशी दारू बनवण्याचे साहित्य, यामध्ये सिलिंग मशीन, रिकाम्या देशी दारूच्या बाटल्या, स्पिरिटचे प्लास्टिक टँक लेबल तसेच महाराष्ट्र पोलीस लोगो असलेली बोलेरो गाडी असा एकूण सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नाशिक जिल्ह्यातील मागील आठ दिवसात दोन मोठ्या कारवाई उत्पादन शुल्क विभागाने केल्याने दारू माफियांचे धाबे दणाणले आहेत. या प्रकरणात रामभाऊ निकम आणि राहुल डगळे असे दोन आरोपी ताब्यात घेण्यात आले असून तिसरा संशयित आरोपी फरार झाला असल्याची माहिती उत्पादन शुल्क विभागाचे तपास अधिकारी निरीक्षक अमोद भडांगे यांनी दिली. आरबीएन न्यूजसाठी विजय धामणे, येवला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.